कसं काय मंडळी, 25 तारखेला आपण लकी विनरची अनाऊन्समेंट करणार आहे. एकदा परत लक्षात आणून द्यावं म्हणलं. आपला पहिलाच गिव अवे, चांगला रिस्पॉन्स दिला सगळ्यांनी. अजून पण जर कोणी सहभाग घेतला नसेल तर नक्की जावा आणि प्रोसेस फॉलो करा. क्लाउड किचनला रेड सॉस बनवायचं काम सुरू होतं, त्यासाठीच टोमॅटो शिजवून घेतले आणि मिक्सरमधून प्युरी करून घेतली. तोवर इकडं नावर घ्यायला पण अवघड आहे, अशा गोष्टी रेडी करून घेतल्या. मस्त सुगंध पसरला होता. बरं, मेन मुद्दा की फाय फ्लेवरच्या आजूबाजूच्या 4 किलोमीटर एरियामध्ये तुम्हाला आता फ्री होम डिलिव्हरी मिळणार आहे. मेनू कार्ड आम्ही व्हॉट्सॲपवरून शेअर करतोय सगळ्यांना. यामध्ये 300च्या वरच्या ज्या ऑर्डर आहेत त्यांना डिलिव्हरी चार्ज नसणार आहे. ऑनलाईन कसं थोडं महाग जातं तुम्हाला, पण डिलिव्हरी चार्ज असतात, परत त्यांची प्लॅटफॉर्म फी पण असते. इकडं फायदे का सौदा मिळेल. कॅप्शनमध्ये ऑर्डर करण्यासाठी व्हॉट्सॲपचा नंबर पण देतोय. परवा लईच डल गेला दिवस. मग वेदांच्या घरीच चिकनचा आणि इंद्रायणी भाताचा बेत आखला. मयूर शेट कांदे कापत होते. प्रोटेक्शन महत्त्वाचं. मग किती पण तिखट असू द्या कांदा, नो वांदा. एकदम मस्त झालं होतं सगळं. तेव्हाच अनुपम कुंभार रामकृष्णाला सहपरिवार आले होते. दर्दी लोकांना माहिती असेल शेटच्या शब्दांची जादू. चला, आजसाठी एवढंच. भेटूयात पुन्हा. तोवर फॉलो करायला विसरू नका.